हा, त्याच्यामुळे सुंदर पांडलही सजवलेलं आहे. खरोखर कमिटीचे मंडळ, आमचे अध्यक्ष म्हणा, उपाध्यक्ष म्हणा, कौतुक करावं तेवढं कमी आहे. पहिल्या दुसऱ्या दिवशी थोडे गोंधळून गेले होते, पण थोडेसे समजून सांगितलं, एकदम व्यवस्थित सगळं छान अगदी केलेलं आहे.
Hello hello hello.
सांगतात ती गोपी यमुनेच्या किनाऱ्यावरती ध्यान लावून बसलेली होती.
बोला ना सर.
नारदजींनी विचार केला, अरे जे तत्व प्राप्त करण्याकरिता साधू संत ध्यान लावून बसतात ते तत्व तो कृष्ण यांच्यामध्ये खेळत आहे आणि गोपी नेमकं ध्यान कुणाचं करत असावे?
हॅलो हॅलो इथं कीर्तन आहे सर, बाद मध्ये येतो, आवाजच येत नाही.
लक्ष देऊन ऐका बरं, उद्या आले की विचारणार. ते नारदजी ते गोपीच्या जवळ गेले आणि जवळ जाऊन विचारायला लागले, का ग गोपी, ते कृष्ण तत्व, ते भगवंताचं सुंदर तत्व तुमच्या समोर खेळते, तुमचा माखन चोरून खाते, तू नेमकी ध्यान कोणाचं करती? तिनं सांगितलं, देवा नारदजी, त्या कृष्णाला हृदयामध्ये आणण्यासाठी ध्यान नाही करत, त्याला हृदयातून काढण्यासाठी ध्यान करती. म्हणजे कशामुळे ग गोपी, तो तो कोणाच्या सहजासहजी हृदयात येत नाही आणि तो आलाय तुझ्या, तर तुला काढायचंय कशामुळं?
आवाज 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 दे की याच्यात
त्या गोपींना सांगितलं, काय सांगू नारदजी, जीवन जगायचं अवघड केलं त्या कन्हैयानं माझं.
Hello hello hello.
तुम्हाला सांगते, काल माझ्या सासूनं मला सांगितलं, जा जरा यमुनेवरती जरा पाण्याची घागर भरून घेऊन ये. गेले मी घागर आणायला, एक घागर घेतली भरून डोक्यावरती ठेवली, दुसरी घेऊन कमरेवरती ठेवणार, थोडी जड झाली. तेवढ्यात कुठून कसा तो कन्हैया तिथं आला आणि म्हटला, का ग गोपी, जरा मदत करू का? मला बरं झालं कन्हैया आला, जरा कर बरं मदत माझी. मदतीसाठी कन्हैयाच्या हातामध्ये जशी घागर दिली, एका क्षणामध्ये घागर खाली पडली आणि फुटली. तेव्हा नारदजी माझ्या लक्षात आलं की हा कुठला कोण कन्हैया नव्हता, हा फक्त आणि फक्त माझ्या चित्ताचा भ्रम होता, हा कन्हैयाच नव्हता. एवढंच नाही नारदजी, अहो तुम्हाला सांगते, काल माझ्या सासूनं मला तांदूळ दिसायला सांगितले, खडे काढ म्हणली तांदळातले. जेव्हा मी खडे काढायला गेले तांदळातले, कुठून कसा कन्हैया तिथे आला आणि आल्याच्या नंतर माझ्याशी गप्पा मारायला लागला. तुम्हाला सांगते नारदजी, वाटीभर तांदूळ मी दिवसभर निवडत होते. लक्ष आहे ना? कन्हैयानं दिवसभर माझ्याशी गप्पा मारल्या, एवढ्या गप्पा मारल्या, शेवटी तांदळामध्ये बघते तर काय, सासूने आवाज दिला, अगं दिवसभर तांदळातली खडे निसती झाली की नाही अजून? तेव्हा मी शुद्धीवरती आले आणि तेव्हा बघितलं ताटामध्ये फक्त आणि फक्त खडेच राहिले होते, सगळे तांदूळ मी बाहेर फेकून दिलेले होते नारदजी. असा कन्हैया चित्तामध्ये बसलाय की कुठेही तो दिसतोय. जेव्हा सासूने आवाज दिला तेव्हा लक्षात आलं हा कुठला कन्हैया नव्हता, फक्त आणि फक्त माझ्या चित्ताचा भ्रम होता. त्याच्यामुळे नारदजी त्या कन्हैयाला मला चित्तामध्ये बोलवायचं नाही, त्याला काढायचं आहे. सांगतात नारदजींनी त्या गोपिकेचे चरण पकडले, दर्शन घेतलं. अगं गोपिका, धन्य आहेस तू.
जेव्हा पूतना सुद्धा देवाला विष पाजायला आली होती, देवाने स्तनाला पकडलं होतं, तेव्हा पूतना म्हणली होती अगं सो, तेव्हा पूतना म्हणत होती अरे सोड बालका सोड. देवा म्हणले होते हे बघ, एक तर आम्ही कोणाला सहजासहजी पकडत नाही, पकडत ना सोडत नाही. भगवंत सहजासहजी भक्ताला कधी धरत नाही, पण धरलं तर सोडतही नाही. तसा तो शिव ते शिव तत्व चित्तामध्ये बसावं, असं भगवंताचं तत्व मुखामध्ये बसावं. उठता बसता मुखातून शिव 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 राम कृष्ण एवढंच निघावं. या आजच्या कथेमध्ये प्रवेश करूया. त्यापूर्वी मनवाणी पवित्र करत भगवंताचं भजन करूया. पहा, जेव्हा आपण भगवंताचं भजन करतो, भजन म्हणत असताना जेव्हा वाद्य वाजतं, आपण भजन म्हणतो, तेव्हा हाताने टाळी वाजणं फार महत्वाचं आहे, है की नाही? काही काही लोक भजन सुरू झालं तरी शांत बसले असं टाळी नाही वाजवत. पण सप्ताह असो अथवा देवाचं कार्य असो, त्या कार्यामध्ये टाळी वाजवायला लक्ष देऊ नका. टाळी वाजवायला आणि वर्गणी द्यायला कधीच मागं पुढे बघायचं नाही. टाळी वाजवायला आणि वर्गणी द्यायला हात आकडताच घ्यायचा नाही, कारण इथं जेवढे टाळे द्याल, एवढे वर्गणी द्याल, देवाच्या नावी काहीतरी कराल, तेवढेच जास्त तुमच्या पदरात पडणार आहे. टाळी वाजून भेटणारा पुण्य असो किंवा धनदान केल्याच्या नंतर तुमच्या घरात येणारी दौलत असो, कमीच पडणार नाही. त्याच्यामुळे भरभरून टाळ्या वाजवायचे भजन सुरू असताना. बघा, टाळी का वाजवायची मी पहिल्या दिवशी तुम्हाला सांगायचं राहिलं होतं, जरा आज सांगून देते. आज तसं पहिल्या दिवशीपेक्षा आपण जास्त मंडळी आहोत, है की नाही? तुम्ही तर आहातच जास्त संख्या. मला परमेश्वर महाराजांनी काल सांगितलं की ताई आमच्या तीन वर्ष कथेमध्ये थोडे लोक आम्हाला कमीच होते, परंतु तुमच्यामुळे आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच प्रतिसाद खूप चांगला भेटलेला आहे. आणि खरोखर माझे अहोभाग्य आहे पशुपतीनाथांच्या सानिध्यामध्ये मला हे करायला भेटत आहे, आपल्याला भजन करायला भेटत आहे, आपलेही अहोभाग्य आहे. आणि त्याचबरोबर युट्यूबला सुद्धा आपण कथा लाईव्ह केलेली आहे, त्याच्यामुळे युट्यूब वरून सुद्धा आपल्याकडे दोन ते तीन हजार मंडळी रोज जुडले जात आहे कथेला. त्यांनाही माझं सांगणं आहे, तुम्ही भजन सुरू असताना तुम्ही टाळ्या वाजवा, कारण टाळी वाजवलेली कधी व्हायला जात नाही, हो की नाही? या भजनामध्ये प्रवेश करूया. टाळी वाजणं महत्वाचे आहे भजनामध्ये, अगोदर नका वाजवू, भजनामध्ये वाजवा फक्त, अगोदर नको. भजनामध्ये वाजवावी कशामुळे थोडक्यात सांगते तुम्हाला. याच्याकरिता कळत ना कळत आपल्या हातून पाप घडत असतं बघा, आणि जे आपल्या हातून पाप घडतं त्याच्या पापाची पक्षी आपल्या डोक्यावरती फिरत असतात. कुठे फिरत असतात? कुठे? बोला बोला बोला, कुठे? डोक्यावरती फिरत असतात. आता सांगतात ते जे डोक्यावरती फिरत असणारे पापाचे पक्षी आहेत, जेव्हा हाताने अशी विठ्ठल नामाची, शिव नामाची, कृष्ण नामाची टाळी वाजते, ते पापाचे पक्षी उडून जातात. मग एका अतिशहाण्याने विचारलं, उडून जातात तर बसतात कुठे? मग म्हणले जे टाळी नाही वाजवत ना त्याच्या डोक्यावरच जाऊन बसतात.
त्याच्यामुळे याचे त्याचे पक्षी घेऊन जायचे नाही. आपापले पक्षी हा आपापले उडून लावा आणि कोणाचे बसू देऊ नका, आहे की नाही? त्याच्यामुळे चला या सुंदर असं कथेमध्ये प्रवेश करूया. त्यापूर्वी सुंदर असं शिवांचं नामस्मरण करत नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हरा महादेवा पार्वती वल्लभ सदा शिवाय. हरा हरा महादेवा पार्वती वल्लभ सदा शिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवा, पार्वती वल्लभ सदा शिवा.
पार्वती वल्लभ सदा शिवाय, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवा, पार्वती वल्लभ सदा शिवा.
बोला हरा हरा महादेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय. हरा हरा महादेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवा. हर हर महादेवा पार्वती वल्लभ सदा शिवा.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
पहा, मी पुढे म्हणत आहे, सगळ्यांनी पाठीमागे म्हणायचं आहे, आवाज आला पाहिजे. इकडे इकडे पाठीमागे बसलेले, इकडे सुद्धा सगळ्यांनी अगदी जोरात छान पंचाक्षर मंत्राचा जाप माझ्या पाठीमागे सुंदर करायचा आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. वा. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
श्री भोलेनाथ भगवान की, आज के आनंद की, श्री शिव महापुराण की, श्री सद्गुरुदेव भगवान की, श्री पशुपतिनाथ भगवान की। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। या भगवंताच्या आजच्या या मंगलमयी कथेमध्ये प्रवेश करूया. त्यापूर्वी त्यापूर्वी काय, चला पाच वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यंचा जाप करून घेऊया, नंतर लगेच तुमचा गृहपाठ सुरू करूया, है की नाही? तोपर्यंत थोडंसं मननही होईल तुमचं. छान, चला सगळ्यांनी हात जोडायचे आहे माझ्यासोबत. छान श्री शिवाय नमस्तुभ्यंचा जाप करत. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। भोला सब दुख काटो भारा, ओ भोला सब दुख काटो भारा। शिव शंकर जपो तेरी माला, भोले बाबा जपो तेरी माला, भोला सब दुख काटो भारा, ओ भोला सब दुख काटो भारा। बोले श्री भोलेनाथ भगवान की। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। या सर्वांनी तनाने आणि मनाने कथेमध्ये प्रवेश करत गोंधळ न घालत बसण्याची व्यवस्था काय असेल ती करून घ्या पाच मिनिटांमध्ये, नंतर कथेमध्ये व्यत्यय नको.
माता माऊलींना विनंती आहे, थोडं थोडं पुढे सरकून बसा, जेणेकरून मागच्या मंडळींना भक्तगणांना बसता येईल. जिथे जिथे समोर जागा दिसत असेल तेवढं पुढे सरकून घ्या.